मला सांगता ओळख करून द्या.
अ, सर, अ, मी कोल्हापूर जिल्ह्यातून आलेली आहे. माझे शिक्षण, दहावीचे शिक्षण माझे साने गुरुजी विद्यालय कुरुंदवाड येथे झाले आहे आणि माझे बारावीचे शिक्षण अ, गरा पुरोहित कन्या प्रशाला सांगली येथे झाले आहे. मला दहावीला पंच्याण्णव टक्के मार्क आहेत, तसेच बारावीला सत्तर टक्के आहेत. माझे graduation a, Vijaysinh Yadav arts and science college Peth Vadgaon येथून झालेले आहे. माझ्या फॅमिलीमध्ये आई वडील, अ, मी, अ, माझी लहान बहीण आणि लहान भाऊ आहेत आणि माझी हॉबी सर अ, जुनी मराठी गाणी म्हणणे आहे.
पंधरा ते तेवीस तुम्ही काय करत होता?
सर, मी दोन हजार पंधरा ते सतरा स्कॉलरशिप्सच्या स्टुडंट्सचे ट्युशन्स घेतले सेवनच्या आणि सतरा ते एकोणीस मी यू पी एस सीची तयारी केली आणि एकोणीस ते दोन हजार वीसपासून मग मी एम पी एस सीची तयारी करते सर.
यू पी एस सीत पुढे काही केलं नाही?
नाही सर, प्रिलिम्स थोड्या मार्कांनी क्वालिफाय झाले नाही, त्यामुळे मग मेन्स देता आले नाही.
<clears throat> जुनी मराठी गाणी कुठली आवडतात तुम्हाला?
Sorry sir.
जुनी मराठी गाणी कुठली आवडतात?
आशा भोसलेंची गाणी आवडतात सर, जुनी मराठी.
ओके.
ही वाट दूर जाते धुंदी कळ्यांना धुंदी फुलांना अशी.
ओके. म्हणजे भावगीत हा प्रकार काय?
अ, सर, भाव हा एक राग म्हणता येईल, जो देवाच्या प्रती आपल्याली असते भावना त्याच्यामधून.
अच्छा, राग राग आहे भाव हा.
Sorry sir.
नाही, मी विचारतोय, मला माहित नाही. म्हणजे आहे का राग आहे?
हां, मला कन्फर्म सांगता येणार नाही सर.
बरं ठीक आहे, पुढे बोला.
हो सर, देवाच्या भक्ती ज्या गाण्यांमधून दिसते त्याला भावगीते आपण म्हणू शकतो सर.
मग प्रेमगीत असू शकतं भावगीत म्हणून?
हम्म, नाही सांगता येणार सर.
अच्छा, तुम्ही कधी भावगीत ऐकलेत?
ऐकलेत सर.
कोणाचे ऐकलेत?
सुधीर फडकेंचं ऐकले.
कुठला?
देहाची तिजोरी.
ओके. <clears throat> नवीन मराठी गाणी नाही ऐकत तुम्ही?
ऐकते सर, पण पर्टिक्युलरली मला जास्त आवडतात जुनी मराठी गाणी म्हणायला.
अच्छा, मग का नवीन का नाही बनवते चांगली गाणी आता?
हां.
काय झालं असं विचारतो, जस्ट चर्चा करतोय आपण.
नाही, मला आवडतात सर.
नाही नाही, आपण चर्चा करतो आहोत की आता नवीन मराठी चांगली का नाही बनत?
हां हां.
जुन्या काळी जशी चांगली गाणी बनायची तशी हल्ली चांगली गाणी का नाही बनत, असं आपण चर्चा करतोय.
अच्छा. मे बी त्यांच्याकडे तेवढे लिरिक्स नसतील सर, माहिती नाही सर.
ओके. लिरिक्स नाही का म्युझिक म्युझिशियन्स नाही चांगले? म्हणजे लिरिक म्हणजे गाणी लिहिणारे नाही आहेत तुमच्या मते.
हां,
पण संदीप खरे आहेत, वैभव जोशी आहेत, असं हल्ली ते लेखक आहेत म्हणजे
आहेत तसे, म्हणजे चांगले गाणे सुद्धा आहेत, जसं की सैराटमध्ये आपण बघितलं किंवा मग बाकीच्या मूव्हीजमध्ये आहेत सर चांगली गाणी पण.
गुरु ठाकूर आहे. ओके.
महाराष्ट्राच्या तीन समस्या कुठल्या आहेत?
सर, सगळ्यात पहिली तर राजकीय अस्थिरता आणि त्याच्यामुळे जर निर्माण झालेलं जे आपण पॉलिसी पॅरालिसिस म्हणतो ती.
हम्म.
परत सर बेरोजगारी पण समस्या आहे महाराष्ट्रासमोर आणि अ, सर हां, अवकाळी जो पाऊस होतोय तर त्यामुळे शेतकऱ्यांच्या खूप समस्या निर्माण होत आहेत सर.
ठीक आहे, आपण एक एक चर्चेला. पहिलं राजकीय अस्थिरता, त्यावर काय उपाय करता येईल?
हो. सर, त्यावरती पर्सनली उपाय आपल्याला जर करायचा असेल तर आपल्याकडे फक्त वोटिंगचा अधिकार आहे त्याच्यामुळे.
नाही, पर्सनली म्हणजे सगळे मिळून जाईल समाज. पर्सनली तुम तुम्हीच केला असं म्हणत नाही आता आपण.
हां. कुठेतरी नैतिकता सर जपली पाहिजे असं वाटतंय.
त्याच्यावर काय उपाय
बाकी
कशी वाढवायची नैतिकता? कशी वाढवायची?
अ, लोकांच्या प्रती जबाबदारी त्यांना सांभाळता आली पाहिजे असं वाटतं सर. <clears throat>
कसं वाढवायचं? काय करायचं त्याच्यासाठी? विधी करायचा, कुठले यज्ञ करायचा आणि सद्बुद्धी देव देवाने म्हणून?
नाही सर, सांगता येणार नाही मला.
ठीक आहे. दुसरं बेरोजगारी, ते कसं सॉल्व्ह करायचं?
सर, आता जसं गव्हर्नमेंट वेगवेगळ्या जागा रिक्रुटमेंट काढत आहे, सरळ सेवा भरती किंवा मग आता एम पी एस सीच्या, तर
अच्छा, सरकारने जॉब द्यायचे,
हो, म्हणजे
सरकारी नोकऱ्या तयार कराव्यात,
हां, जे रिक्त जागा आहेत तेवढ्या तरी ॲटलिस्ट भरल्या पाहिजेत असं वाटतंय.
त्याच्याने सुटेल बेरोजगारी समस्या? वाटतं तुम्हाला? किती टक्के लोक सरकारी नोकर असतात?
जे सॉरी सर,
किती टक्के लोक समाजातले सरकारी नोकर असतात?
सर एक्झॅक्टली सांगता येणार नाही मला.
तर तुम्हाला वाटतं असं की सरकारी जागा भरल्या की बेरोजगारी समस्या सुटेल?
फक्त सरकारी जागा भरण्याने सुटणार नाही, परंतु बाकीचे मग जर कौशल्य आपण स्किल डेव्हलपमेंटकडे पण प्रोत्साहन दिलं तर त्याच्या आधारे पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब मिळू शकेल.
ओके, तसं काय प्रयत्न चाललाय?
नाही माहिती सर.
बरं, तिसरं शेतीतली समस्या, त्याचं काय करायचं?
सर, त्यासाठी आपण जे क्लायमेट रेझिलियंट जे असतात प्लॅन्स शेतीसाठी आता नवीन उपयोगात येणारे, तर ते आपण इम्प्लिमेंट केले पाहिजेत. जसं की नवीन व्हरायटीज ज्या क्लायमेट चेंजला अडॅप्ट होतील अशा आपण शोधून काढल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना तेवढं आपण स्ट्रेंथनिंग त्यांचं केलं पाहिजे, त्यांना नवीन टेक्नॉलॉजी दिली पाहिजे. परत त्यांचं जे मशीन,
जी एम क्रॉप आणलं पाहिजे का अन्नधान्यामध्ये? जी एम क्रॉप जे आहेत ते अन्नधान्यामध्ये इंट्रोड्यूस केले पाहिजे का?
हां सर, केले पाहिजेत असं वाटतं मला.
केलेत सध्या आपण?
सर, बीटी कॉटन आणि बीटी बीटी ब्रिंजल एक आहे.
कॉटन खात नाही आपण. केले इंट्रोड्यूस?
लार्ज स्केलवरती नाही आहे सर ते इंट्रोड्यूस केलेलं.
का नाही करत आपण?
सर, कारण जे पारंपरिक वाण आहेत आपल्या अन्नधान्याचे तर त्यांना ते कुठंतरी मागं पडतील म्हणून आपण करू.
पण तुम्ही स्वतः म्हणाला की नवीन दिलं पाहिजे, आता गोंधळ होईल ना. म्हणजे ते अन्न सुरक्षा कशी वाढणार त्याशिवाय? काय केलं पाहिजे? पारंपरिक टिकवून ठेवलं पाहिजे, जी एम क्रॉप आणले पाहिजे?
सर, काहीही प्रमाणात आपण इंट्रोड्यूस केले पाहिजेत आणि मग त्याच्या अ, अँड त्याच्यावरती आपण ठरवले पाहिजे की पुढे काय ॲक्शन आपण घ्यायला पाहिजे.
एकदा इंट्रोड्यूस केली की केले. जीएम इथं कॉटन आणलं, जीएम कॉटन, जीएम कॉटन, तेच वाढतं.
सॉरी सर, मला नाही सांगता येणार.
ठीक आहे सर.
दहावीला किती टक्के म्हटलं?
सर, पंच्याण्णव टक्के.
आणि बारावी?
सत्तर टक्के आहेत सर.
का हो?
सर, थोडासा अभ्यास कमी पडला आणि थोडी गायडन्सचं पण कमी होती सर. क्लासेस लावले नव्हते त्यामुळे आणि दहावीपर्यंत माझं मराठी बॅकग्राऊंड होतं आणि अचानक मग इंग्लिशला शिफ्ट झाल्यामुळे ते कोपअप करता आलं नाही.
अच्छा. विज्ञान मग मराठी अ, भाषेत शिकवलं गेलं पाहिजे का?
सर, मातृभाषेत अ, प्राथमिक लेवलपर्यंत शिकवलं गेलं पाहिजे असं वाटते मला.
अच्छा. नाही, पण हा प्रॉब्लेम होणार नाही ना जर अकरावी बारावीला तुम्हाला मराठीतच असतं सायन्स, कदाचित हा प्रॉब्लेम झाला नसता ना. असं का केलं जात नाही?
अ, जे हायर एज्युकेशन आहे आपल्याकडे तर ते इंग्लिशमधूनच आहे. पर्टिक्युलरली सायन्स बॅकग्राऊंड आपण जर कन्सिडर केलं तर तर त्यासाठी आपल्याला प्रिपरेटरी स्टेज एक असावी म्हणून मे बी असतील अकरावी बारावीमध्ये.
नाही नाही, ते मान्यच आहे. तुम्ही प्रश्न नीट ऐका.
हां.
अकरावी बारावी असो, हायर एज्युकेशन असो, सगळंच मातृभाषेतून का नाही? काय अडचणी आहेत त्याला?
सॉरी सर, मला नाही सांगता येणार.
ट्रान्सलेटर चांगले नाही आहेत का आपल्याकडे?
नाही माहिती सर.
अच्छा. डेमोग्राफिक डिव्हिडंड काय असतो?
सर, जे वर्किंग पॉप्युलेशन आहे तर त्याच्यामधून मिळणारा जो लाभांश आहे तर त्याला डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणतात.
अच्छा. ओके. भारताची काय पोझिशन आहे त्या त्या संदर्भात?
सर, आत्ता सध्या आपली वर्किंग पॉप्युलेशन जवळपास त्रेसष्ट टक्के आहे आणि त्याचा फायदा आपण घेऊ शकतो सर.
ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट जे म्हणतो त्याचे टूल्स काय आहेत?
त्याचे टूल्स सर, रिक्रुटमेंट, परत ट्रेनिंग आणि परफॉर्मन्स अप्रेझल करणे हे त्याचे टूल्स आहेत सर.
अच्छा. तुमच्या दोन स्ट्रेंथ आणि दोन विकनेसेस.
सर, माझी पहिली स्ट्रेंथ ऑनेस्टी आणि दुसरी सर सोल्युशन ओरिएंटेड अप्रोच आहे आणि वीकनेसेस सर, थोडंसं टाईम मॅनेजमेंटला कमी पडते आणि ॲप्रिसिएशन करण्यामध्ये थोडं कमी पडते सर समोरच्याला.
अच्छा. एखाद्या लीडरकडे कुठल्या तीन क्वालिटीज असल्या पाहिजे?
सर, मला वाटते की एकतर ऑनेस्टी असली पाहिजे, परत डिसिजन मेकिंग असलं पाहिजे आणि सर एम्पॅथी पण असली पाहिजे.
अच्छा.
एम्पथी आणि सिम्पथीमध्ये काय फरक आहे?
सर, एम सिम्पथीमध्ये आपण त्याच्याबद्दल म्हणजे त्याच्या जागी स्वतःला ठेवून विचार करत नाही, परंतु एम्पॅथीमध्ये आपण त्या व्यक्तीच्या समोरच्या व्यक्तीच्या जागी आपण स्वतः असतो तर आपण काय केलं असतं, तर त्या जागी राहून आपण विचार करतो सर.
पॉलिसी पॅरालिसिस म्हणजे काय? जो उल्लेख केला.
सर, अस्थिरता असल्यामुळे जे योजना आपण राबवत असतो तर त्याच्यामध्ये आलेली एक अनसर्टन्टी किंवा जो कंटिन्युअस जो असतो फ्लो तर तो मेंटेन राहत नाही, त्याला आपण पॉलिसी पॅरालिसिस म्हणतो आणि ज्याच्यामुळे मग पाहिजे ते आपले डिसाइडेड आउटकम्स आपल्याला मिळू शकत नाही.
अस्थिरता गरजेचीच आहे का पॉलिसी पॅरालिसिससाठी?
नाही सर, गरजेची आहे असं नाही, परंतु तो एक फॅक्टर म्हणता येईल.
सांगलीबद्दल काही इंटरेस्टिंग दोन तीन गोष्टी सांगा ज्या माहीत नसतील आपल्याला.
कोल्हापूर.
हां, कोल्हापूर.
पण सांगलीलाही तू शिक्षण झाले.
हो सर. सर, सांगलीत सहकार क्षेत्र फेम डेव्हलप्ड आहे आणि राजकीय नेतृत्व पण आहे सर सांगलीचं बरंच बॅकग्राऊंड.
प्रशासनात महिलांचा सहभाग वाढला पाहिजे का?
हो सर, वाढलं पाहिजे.
काय फायदा होईल?
सर, पर्टिक्युलरली जे महिलांचे प्रश्न आहेत तर त्यांना ॲड्रेस करण्यासाठी कोणीतरी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून असेल आणि एक हक्काचा प्लॅटफॉर्म मिळेल सर महिलांना आपले प्रॉब्लेम्स सांगण्यासाठी.
त्याला आपण पुरुषांचं सेन्सिटायझेशन केलं, जेंडर सेन्सिटायझेशन, तरी साध्य करता येईल.
हं. हो सर, पण ते थोडंसं लाँग टर्म आहे किंवा त्याला वेळ लागू शकतो.
म्हणजे लॉंग टर्म कशाला? नीट ट्रेनिंग दिली, काय ट्रेनिंग द्यायची? एक महिना दिलं ट्रेनिंग बरोबर, कळणार ना त्यांना काय नक्की इश्यू आहे आणि ते बरोबर करतील. काय हरकत आहे?
सर, ते पण करू शकतो आपण त्याच्याबरोबर, परंतु महिला जास्त तीव्रतेनं किंवा त्यांच्या प्रॉब्लेम्स जास्त आत्मीयतेने मांडू शकतील किंवा त्याच्याबद्दल जास्त आत्मीयतेने ते सोल्युशन्स पण डेव्हलप करू शकतील सर.
बरं ठीक आहे, हा एक फायदा झाला. अजून?
हां. आणि सर, जे सेन्सिटिव्ह सेन्सिटायझेशन आपण म्हणतो लोकांच्या प्रॉब्लेम्सबद्दल, तर ते पण महिलांमध्ये जास्त प्रकारे दिसून येते आपल्याला, तर त्यासाठी पण उपयोग होईल सर.
अच्छा, म्हणजे महिलांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त सेन्सिटायझेशन आहे, बरोबर?
नाही, असं नाही सर, परंतु एक जनरल जर आपण स्वभाव बघितला तर त्याप्रमाणे.
हां हां, सेन्सिटायझेशन जास्त आहे.
हां हां.
ओके. आणि करप्शन कमी असेल?
हो सर.
तेही कमी असेल. ते कसं काय?
हो सर. सर, बऱ्यापैकी ऑनेस्ट असतात महिला ऑफिसर्स.
अच्छा, तर सिद्ध झाले ना ग्राउंडवर, तर सिद्ध पण झाले आहे.
सर, त्याबद्दल माहिती नाही सर मला.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न विचारतो की आजची हेडलाईन काय होती?
Sorry sir.
आजची हेडलाईन काय होती?
पेपर नाही वाचला सर.
कालची,
नाही वाचला सर.
परवाची? पेपर असत नाही?
Sorry sir. वाचते सर. ते अविश्वास प्रस्तावाबद्दलची होती पंतप्रधानांच्या आणि मणिपूर इश्यूबद्दलची होती.
अच्छा, ठीक आहे.
ठीक आहे. थांबा.
Thank you sir.